बिहारच्या समस्तीपुरममधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका बापाने आपल्या इज्जतसाठी पंचवीस वर्षीय मुलीची गळा दाबून हत्या केली व मृतदेह तीन दिवस बाथरूममध्ये लपवून ठेवला. नेमकं काय आहे प्रकरण, चला पाहूया. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साक्षी काही दिवसांपूर्वीच तिच्या प्रियकराबरोबर घरातून पळून गेली होती. यानंतर मुकेश सिंहला कळाले की त्यांची मुलगी दिल्लीत आहे. नंतर मुकेश सिंहने मुलीशी संपर्क साधला आणि तिला विश्वासात घेऊन सांगितले की तू जर घरी परत आलीस तर काही करणार नाही. मात्र मुकेश सिंहच्या मनात दुसरेच काही चालू होते. गावात इज्जत गेल्याचे वाटून त्यांनी साक्षी मुलीला संपवण्याचा निर्णय घेतला. साक्षी घरी परत आल्यानंतर मुकेशने तिचा गळा दाबून खून केला. हत्या केल्यानंतर मुकेशने मुलीचा मृतदेह तब्बल तीन दिवस बाथरूममध्ये लपवून ठेवला. आरोपीच्या पत्नीने नंतर पोलिसांना या घटनेची माहिती दिली आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला.